नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर Narendra modi मुंबईत आले आणि मुंबईत 30,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन आणि लोकार्पण त्यांनी केलं. आणि हे करत असताना मुंबईच्या संदर्भात विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी वेगवेगळी आश्वासनं दिलेली आहेत. मोदींचा Mumbai आणि Maharashtra साठी नेमका प्लान काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी मोदींनी आपल्या भाषणात कोणत्या मुद्द्यांचा उल्लेख केला आहे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही मनोज भोयर हे माझं MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा आणि व्हिडिओच्या संदर्भात आपली काही प्रतिक्रिया असेल तर ती जरूर नोंदवा. नरेंद्र मोदींच्या भाषणातली 5 महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे वेगवेगळे आश्वासनं त्यांनी दिली, या 10 वर्षात सुद्धा दिली आणि तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा त्यांनी दिलेली आहे. पण ती देत असताना त्या अगोदर नेमकं त्यांनी काय केलं हेही आपल्याला जाणून घ्यावं लागेल. पण त्या अगोदर आपल्या भाषणामध्ये Narendra modi यांनी विरोधकांचा चांगलाचा समाचार घेतला. आधी असं व्हायचं पहिल्या टर्ममध्ये मोदींच्या की भाजप आणि Narendra modi खोटा नॅरेटिव्ह समाजामध्ये, जनतेमध्ये, देशामध्ये प्रस्थापित करतात. त्यांचे ट्रोलर्स, IT trollers, भाजपाचे प्रवक्ते, कार्यकर्ते ज्यांच्यावर ही जबाबदारी दिली जाते की नॅरेटिव्ह प्रस्थापित करून आपल्या पद्धतीनं लोकांची मतं ही वळवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे, अशा पद्धतीचा आरोप काँग्रेसचे लोक करत होते. पण आता भारतातली राजकीय परिस्थिती सातत्यानं बदलत गेली आणि मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 400 पारचा नारा पूर्ण करता आला नाही आणि त्यानंतर मोदींना हे कळलंय की विरोधकांची ताकद खूप मोठी आहे. खास करून संविधानाच्या मुद्द्यावर Modi हे सातत्यानं निवडणुकीत म्हणत होते की खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतायत, पण पूर्वी मात्र मोदींनी याची कधीही पर्वा केली नाही. विरोधक काहीही करत असेल तरी त्याला न जुमानता ते पुढे जात होते आणि त्यांचा कॉन्फिडन्सही खूप मोठा असायचा. पण या निवडणुकीत हे स्पष्ट झालं की मोदींना आता विरोधकांच्या नॅरेटिव्हची भीती वाटायला लागली, Modi त्याला घाबरू लागले आणि मोदींचा आत्मविश्वास सुद्धा या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये डळमळलेला आहे आणि त्याचा फटका त्यांना बसला. 400 पारचा नारा हा त्यांच्याच अंगलट आला हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळते आणि मोदींना आणि त्यांच्या पक्षाला 240 पर्यंतच भारतीय जनतेनं रोखलेले आहे. अर्थात तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले हेही नसे थोडके, ते त्यांचं भाजपचं आणि त्यांचं स्वतःचं नेतृत्वाचं कौतुक आपल्याला म्हणायला पाहिजे. पण नॅरेटिव्हच्या संदर्भामध्ये मोदींनी जे वक्तव्य Mumbai मध्ये केलं याचा अर्थ स्पष्ट होतो की आता Modi विरोधकांच्या नॅरेटिव्हला पुरते घाबरायला लागलेले की किंवा ते त्याची नोंद घ्यायला लागलेले आहे. आरबीआयचा एक रिपोर्ट आलेला आहे आणि आरबीआयच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की 8 कोटी लोकांना, तरुणांना रोजगार मिळालेला आहे. अर्थात पायाभूत सुविधा निर्माण करत असताना सुद्धा काही रोजगार निर्मिती होत असते, त्याचाही कदाचित उल्लेख म्हणजे त्यालाही कदाचित काउंट मोदींनी केलं असेल किंवा आरबीआयनी केलं असेल. पण आरबीआयचा रिपोर्ट आहे 8 कोटी लोकांना रोजगार मिळालेला आहे आणि या आकड्याकडे विरोधक दुर्लक्ष करतायत आणि खोटा नॅरेटिव्ह पसरवला जाते की भारतामध्ये रोजगार निर्मिती अजिबात होत नाही आहे किंवा बेरोजगारांची संख्या प्रचंड मोठी आहे, मोठ्या प्रमाणात आहे आणि Modi सरकार दोन्ही टर्ममध्ये भारतीय तरुणांना रोजगार देण्यामध्ये असक्षम ठरले अशा प्रकारचा विरोधकांचा आरोप आहे, त्याला ते नॅरेटिव्ह म्हणतात. कोरोनाच्या संकटानंतर रेकॉर्ड ब्रेक रोजगार निर्मिती झाल्याचा दावा Narendra modi यांनी Mumbai च्या भाषणात केलेला आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे Modi असं म्हणतायत की खोटा नॅरेटिव्ह पसरवणाऱ्यांची बोलती या निमित्तानं बंद झाली. आरबीआयचा रिपोर्टच त्यांनी समोर केलेला आहे किंवा त्यातली आकडेवारी केलेली आहे. आता हे सांगत असताना Mumbai तल्या पायाभूत सुविधांकडे आपण वळूया. पायाभूत सुविधांचा वेग वाढतोय, रोजगार वाढतोय आणि त्यामुळे रोजगार वाढतोय असं Narendra modi म्हणतायत. गुंतवणुकीची संधी सातत्यानं वाढतायत Modi म्हणाले. आता Mumbai मध्ये बोरिवली ते ठाणे अशा ट्विन टनेलचं त्यांनी उद्घाटन केलं आहे. आणखी काही वेगवेगळ्या कामांचं एकाच वेळेला त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, कधी लोकार्पण केलं आहे. Mumbai मध्ये 8 किलोमीटर Metro लाईन 10 वर्षांपूर्वी होती, ती आता 80 किलोमीटर आहे आणि 200 किलोमीटरच्या Metro लाईनवरती काम सुरू असल्याचं Modi म्हणतायत. अटल सेतूमुळे 20 ते 25 लाख रुपये इंधन रोजचं वाचतंय, पर्यावरणाची बचत होते, वेळ वाचतोय. पनवेलला 45 मिनिटात 35 मिनिटामध्ये तुम्हाला 45 मिनिटामध्ये पोहोचता येतं. Mumbai ला <coughs> आर्थिक राजधानी बनवण्याचं ध्येय पंतप्रधान मोदींनी बाळगलेला हा मुद्दा मला सर्वात जास्त महत्त्वाचा वाटतो. यातली 4 वाक्य मी त्यांची वाचून दाखवतो की Mumbai ला आर्थिक राजधानी बनवायचं आहे, Mumbai ला Fintech capital बनवायचं आहे, आर्थिक power house बनवायचं आहे, उद्योग, शेती, फायनान्स सेक्टरची पॉवर खूप मोठी असल्यामुळे एक मोठं पॉवर हब Mumbai ला बनवायचा, हा मुद्दा महत्वाचा आहे. आता Modi आपल्या तिसऱ्या टर्ममध्ये म्हणतायत की तिप्पट वेगानं आम्ही काम करणार आहोत, पण यापूर्वी आपण मोदींना हेही लक्षात आणून द्यायला पाहिजे किंवा भाजपला की इथे आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र होतं, वित्तीय केंद्र होतं, फायनान्शियल सेंटर बनवलं गेलं होतं, ते मात्र गुजरातला Modi घेऊन गेले किंवा भाजप घेऊन गेले हे विसरता कामा नये. ही वेगवेगळी आश्वासनं देताना Mumbai ला आर्थिक महासत्ता आर्थिक राजधानी बनवताना, Fintech capital बनवत असल्याचं आश्वासन देत असताना मोदींना हे विसरता अजिबात कामा नये की Mumbai तलं आंतरराष्ट्रीय आर्थिक वित्तीय केंद्र मोदींनी गुजरातला पळवलेलं आहे. त्यानंतर Mumbai मध्ये हिरे व्यापार, डायमंड फोर्स मोठ्या प्रमाणात इथे चालत असलेला हिरे माणकांचा व्यवसाय आंतरराष्ट्रीय स्तरावरचा, इथून एक्सपोर्ट वेगवेगळ्या देशामध्ये हिरे माणकं होत होती, ज्वेलरीचा एक मोठा व्यवसाय होता. तो व्यवसाय सुद्धा Mumbai तनं आधी ऑपेरा हाऊसमधनं तो Mumbai च्या बीकेसी मध्ये आला आणि बीकेसी मधनं तो गुजरातला हलवला गेला आणि तिथे Mumbai तल्याच गुजराती व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि पुन्हा ते परतीची वाट धरतायत. अशा पद्धतीनं हा जो हिरे माणकांचा ज्वेलरीचा जो व्यवसाय होता डायमंड बोर्स, तो मात्र अडचणीत सापडल्याचा आपल्याला स्पष्टपणे दिसतं किंवा व्यापारी सुद्धा त्या निर्णयानं खुश नव्हते. असे अनेक निर्णय मोदींनी यापूर्वी आपल्या कार्यकाळात घेतले होते. त्याचं नेमकं कारण काय होतं याचा उलगडा मोदींनीच करायला पाहिजे, याचं उत्तरही Modi आणि भाजपनी द्यायला पाहिजे. याचं कारण असं की जर तुम्हाला Mumbai ला Fintech capital त्यांना बनवायचं असेल, त्यांना आर्थिक राजधानी बनवायची असेल, आर्थिक power house बनवायचं असेल, पॉवर हब अशा पद्धतीनं शब्दांचा उपयोग त्यांनी केलेला आहे, तर मग मोदींच्या मनामध्ये यापूर्वी नेमकं काय होतं? जर आज तुम्हाला जे काही सांगायचंय तेच तुम्हाला जर पूर्वी, आज जे तुम्हाला काही सांगायचं असेल ते जर तुमच्या मनात आहे तर तुम्ही पूर्वी जी काही पावलं उचलली Mumbai च्या संदर्भातली ती सुद्धा लोकांना, जनतेला चांगलीच लक्षात आहे आणि त्याचा फटका तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत बसला असावा याचा पुरता अंदाज आल्यामुळे मोदींनी कूच बदलली, मोदींनी विचार बदलले, मोदींनी आपली भूमिका बदलली आणि म्हणून नव्या स्वरूपामध्ये Mumbai च्या आर्थिक ताकदीबद्दल Modi भाष्य करू पाहतायत हेच यावरून स्पष्ट दिसते. आणि त्यामुळे Metro ची बांधणी किती झाली, Metro चे रूळ हे पूर्वी Metro लाईन जी पूर्वी 8 किलोमीटर होती असं सांगितलं जात होतं 10 वर्षापूर्वी, ती आता 80 किलोमीटर झाली. 200 किलोमीटरवरती काम सुरू आहे Metro लाईनच्या, याचाही उल्लेख मोदींनी केला. वेगवेगळ्या अटल सेतू म्हणा, Metro म्हणा, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर याचा सगळा सातत्यानं ते क्रमवार उल्लेख करत राहिले. कारण आता त्यांना हे लक्षात आलंय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Mumbai मध्ये विधानसभा मतदारसंघ Maharashtra त सर्वात जास्त आहे 66, आणि म्हणून मोदींना हे वाटत असावं की महायुतीची सत्ता येण्यासाठी म्हणून Mumbai च्या इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्तीत जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे, ही त्यांची इच्छा असावी. पण हे सगळं करत असताना यापूर्वी त्यांनी जे काही निर्णय घेतले ते Mumbai च्या अत्यंत विरोधात होते आणि विरोधकांनी ते प्रश्न मुद्दे उचलून धरले आणि याशिवाय Maharashtra तल्या उद्योगधंद्यांना गुजरातमध्ये पळून नेलं हा आरोप विरोधकांचा खूप जुनाच होता. त्याचे उत्तर भाजप आपल्या परीनं देत असते, तो भाग वेगळा. पण फिनान्शियल सेंटर बाबत जो काही निर्णय घेतला, डायमंड बोर्ड बद्दल जो काही निर्णय घेतला तो मात्र विसरता येण्यासारखा नाही आहे. पण तरी सुद्धा जर मोदींनी Mumbai च्या विकासाच्या संदर्भात जर काही नवीन निर्णय घेत असेल आणि त्यांच्या मनामध्ये कुठलीही त्यांचा उद्देश हा अत्यंत स्वच्छ असेल आणि मनामध्ये कुठलीही शंका नसेल, किंतु नसेल, तर मात्र आपण त्याचं स्वागत करायला पाहिजे. कारण Mumbai साठी हे अत्यंत महत्वाचं आहे, जे पूर्वीच होणं आवश्यक होतं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.